चार वाजता मोठे प्रवेश आहे पूर्व विदर्भातले कसं बघता आज विदर्भ दौऱ्यावर आपल्या इथल्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी मेळावा आयोजित केलाय त्याला मी जातोय खरं म्हणजे निवडणुकीत मी इकडे प्रचाराला आलो होतो आणि तेव्हा मी सांगितलं होतं की आमच्या उमेदवारांना महायुतीच्या जोडून द्या आणि मग निवडून आल्यावर गुलाल उधळायला आणि आपले आभार मानायला मी येईन त्याप्रमाणे या, या जनतेचे आभार मानण्यासाठी मी इकडे आलेलो आहे खरं या सर्व महाराष्ट्रातल्या तमाम जनतेने महायुतीला लँडस्लाईड मॅनडेट दिलं काम करणाऱ्या लोकांना सत्ता दिली आणि त्यामुळे आणखी आमची जबाबदारी वाढलेली आहे म्हणून आता त्यांचे आभार मानायला मी आहे आहे आणि बिलकुल यामध्ये मी स्वतः लक्ष घालेन आणि मुंबईच्या महापालिका आयुक्तांशी देखील मी स्वतः आणि त्यांना या संदर्भात गांभीर्याने घेण्याच्या सूचना दिलेल्या आहेत तुम्हाला धमकी आल्यानंतर श्वेता महाले यांना सुद्धा धमकी आलेली आहे कसं बघत एकूणच येते खरं म्हणजे धमक्या या मला यापूर्वी देखील अनेक वेळा आल्या होत्या म्हणजे अगदी मी जेव्हा शाखा प्रमुख होतो तेव्हा आमचे आनंदगेर साहेब होते त्यावेळेस देखील लेडीज बार बंद केले त्या काळात त्यावेळेस देखील खूप धमक्या आल्या ठार मारण्याच्या धमक्या आल्या आणि अनेक अने प्रयत्नही झाले परंतु मी कधी घाबरलो नाही गडचिरोलीचा मी पालकमंत्री होतो त्यावेळेस देखील नक्षलवाद्यांनी देखील मला धमक्या दिल्या परंतु त्यांच्या धमक्याना मी कधीच भीक घातली नाही आणि आपल्या गडचिरोलीच्या पोलिसांनी अतिशय चांगलं काम केलं नक्षलवाद संपवण्यासाठी त्याचबरोबर गडचिरोलीमध्ये पहिला प्रकल्प सुरू करण्याचं काम या ठिकाणी मी केलं सुजागडमध्ये आणि त्यामुळे नक्कीच आता तिथल्या हाताला काम मिळतोय आणि गडचिरोली देखील आपण बघताय की नक्षलवाद जवळपास संपुष्टात आलाय आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह साहेबांनी देखील सांगितले दोन हजार सव्वीस पर्यंत आपला देश नक्षलभुक्त करायचा आता स्वतः मुख्यमंत्री गडचिरोली बघताय ते पालकमंत्री आहेत आणि म्हणून अशा अनेक वेळा मला धमक्या आल्या पण या अशा धमक्यांना मी कधी घातली नाही धमक्यांना मी कधी घाबरलो नाही घाबरणारही नाही दहावीचा पेपर होता दहावीचा पेपर कुठले त्याची चौकशी केली जाईल आणि आम्ही ठरवलंय कॅबिनेट की कॉपी मुक्त महाराष्ट्र करण्याचा संकल्प आपल्या सरकारने घेतलेला आहे आणि ज्यामध्ये जे दे दोषी असतील त्यांच्यावर कठोर कारवाई केली ओला समितीचा रिपोर्ट बद्दल माहिती केंद्र सरकारने दिली की असा रिपोर्ट आमच्या रेकॉर्ड मध्ये नाही वारंवार महाराष्ट्राचे राजकारण ते, त्याची मी माहिती घेतो काही काही नगरसेवक या ठिकाणी नागपुरात प्रवेश करतायत होर्डिंग तुमचे धक्का लागले नेमके कुणाकोणाला धक्के देणार आहे विदर्भ जपान जपान जपानचा याला संदर्भ आहे जपानचा संदर्भ आहे ज्या पद्धतीने तुम्ही ज्या पद्धतीनं रोज येत आहेत धक्के देत जपान झालाय उद्धव ठाकरेंचं म्हणणं आहे हिरोशमा हिरोशमाचा बॉम्ब तुम्ही टाकला होता उद्धव ठाकरे म्हणतायत जपान त्यांचा झाला त्यांचा रोज भूकंपात धक्के बसतायत त्यामुळे तुमचा बॉम्ब देणार तुम्ही दिसणार पण नाही उद्धव ठाकरे म्हणाले कसं आहे ह्याच्यामध्ये काही लोक म्हणाले धक्का पुरुष झाले खरं म्हणजे त्यांना या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लोकांनी मजबूत धक्का देऊन कायमच घरी बसवलेला आहे खरं म्हणजे बाळासाहेबांच्या विचाराला धक्का देणारे आणि बाळासाहेबांचा विचार सोडणारे किंबहुना पक्षातल्या चांगल्या लोकांना त्यांची नावं मी घ्यायला गेलो तर खूप वेळ लागेल पण जे चांगलं काम करणारे पक्ष वाढवणारे लोक त्यांना धक्का मारून बाहेर काढणारे जे पक्षाचे नेते आहेत त्यांना जनता धक्का दिल्याशिवाय राहणार नाही त्यामुळे शिवसैनिक आमच्या सोबत येत आहेत आणि शिवसैनिक सोबत येत आहेत एक विश्वास आहेत आणि या विश्वासाला पात्र ठरण्याचं काम शिवसेना बाळासाहेबांच्या विचाराची आनंदगिरी साहेबांच्या विचारांची शिवसेना काम करते आणि म्हणून एक शेअर बाजाराचं तुम्हाला मी सांगतो शेअर बाजारमध्ये ज्या कंपनीचे शेअर त्याचे क्रेडिबिलिटी असते आणि विश्वास असतो ते शेअर लोक खरेदी करतात किती बाजारामध्ये उलता झाली तरी ते शेर खालीवर होत नाहीत असे आमची शिवसेना आहे आणि त्यामुळे या शिवसेनेवर लोक विश्वास ठेवत आहेत खरं म्हणजे काम करणारी शिवसेना बाळासाहेबांचे विचार पुढे घेऊन जाणारी शिवसेना आनंदीगे साहेबांचे विचार पुढे घेऊन जाणारी शिवसेना आणि विकासाला प्राधान्य देणारी शिवसेना म्हणून अडीच वर्ष मी जे काम केलं के के महायुती मी देवेंद्रजी दादा एक टीम बनून काम आम्ही केलं आणि त्याचा परिपाक जो आहे या विधानसभेत दिसतोय म्हटले की मोफत सवलती दिल्यामुळे एसटी तुट्यात जाते एसटी लाडक्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बंद होणार नाही बंद होणार नाही त्याचबरोबर एस टी मध्ये लाडक्या बहिणींना महिलांना पन्नास टक्के सवलत दिलेली ती सवलत बंद होणार नाही बंद होणार ना नाही